vasai तालुक्यात बोगस शाळांचा सुळसुळाट, शाळा नालासोपाऱ्यात लिव्हिंग सर्टिफिकेटवर औरंगाबाद. वसई तालुक्यात शेकडो शाळा अनधिकृत असल्याचं शिक्षण विभाग दरवर्षी जाहीर करतात, मात्र त्यांच्या विरोधात ठोस कारवाई होताना दिसत नाही. याचाच एक नमुना नालासोपारामध्ये पाहायला मिळाला. नालासोपारातील हनुमान नगर पाटणकर पार्क येथे हॉवर्ड इंग्लिश स्कूल आहे. त्यावर C B S E pattern application number लिहिलेला आहे. तसंच त्या बोर्डावर I S O certificate असल्याचे भासवण्यात आला. त्यामुळे अनेक पालकांची फसवणूक होत असल्यानं मनसेने आरोप केला आहे. मात्र या शाळा प्रशासनाने कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला आहे. हा आहे शाळेचा बोर्ड, तुम्ही नीट निरखून पहा. या बोर्डावर C B S E pattern application number लिहिला आहे. तसंच त्या बोर्डावर I S O certificate असल्याचे भासवण्यात आलं आहे. मात्र हे सगळे नंबर palghar जिल्ह्यातले नाहीत असं शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. मात्र त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला आहे. या शाळेत लक्ष्मी रणदिवे यांचा मुलगा शिकत होता. त्यावेळी शाळेच्या खोलीत वास येत असल्यामुळे त्यांच्या मुलांच्या पॅन्टीत एका शिक्षकाने काचा पुसण्याचे लिक्विड spray केलं. याचा जाब र- रणदिवे दाम्पत्याने विचारला असता त्यांनी ती शिक्षिका प्री मॅच्युअर नव्हती, तिचं मनावर घेऊ नका असं सल्ला प्रशासनाने दिला. त्यानंतर रणदिवे कुटुंबियांनी महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाकडे या शाळेची मान्यतेविषयी चौकशी केली असता अशी कोणतीही शाळा नसल्याचं माहितीच्या आधारे त्यांना सांगण्यात आलं, असे रणदिवे यांनी सांगितले आहे. याच पालकांनी त्यांच्या मुलाला या शाळेतून काढत असून आम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट द्या, मात्र त्यांनी फीचं कारण पुढे करून लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यास नकार दिला. त्यावेळी पालकांनी आम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट दाखवा असं सांगितल्यावर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. या शाळेने देण्यात आलेले लिव्हिंग सर्टिफिकेट हे nalasopara हॉवर्ड स्कूलचे नसून छत्रपती संभाजीनगर मधील अपेक्स इंग्लिश स्कूल सातारा परिसर औरंगाबाद असं नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे पालकांचा संशय बळकावल्याने त्यांनी थेट मनसेच्या कार्यालयात धाव घेतली. ही शाळा बोगस असल्याचा दावा त्यांनी केला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
माझ्या मुलासोबत अ, तो एप्रिलमध्ये शाळेत आलेला, सेकंड स्टँडर्डमध्ये आहे तो. तीन वर्ष त्यांनी इथे अ, केलं त्यांनी. आणि अ, ते शाळेत जेव्हा आला तो एप्रिलमध्ये लास्ट एंडिंगला, तीस एप्रिल होता त्या दिवशी, त्याच्या पॅन्टीच्या आजूबाजूला कोलिन मारलं गेलं. आणि जेव्हा टीचरला विचारलं, टीचर बोलली आम्ही मस्करीमध्ये केलंय ते. तर जेव्हा आम्ही ते प्रिन्सिपलला विचारा विचारायला आलो तर प्रिन्सिपल आम्हाला बोलली की टीचर मेच्युअर्ड नाहीये. त्या या एक सेंटेन्सवरती आम्ही विचारलं त्यांना की मॅच्युअर्ड नाही, तुम्ही या शाळा चालवता तर मॅच्युअर्ड टीचरला का ठेवत नाही? तुमचं जे अफिलिएट नंबर आहे ते आम्हाला दाखवा, कुठे आम्ही चेक करू शकतो. पण त्यांनी काय दाखवलं नाही. मग त्यांनी सांगितलं की मॅनेजमेंटला विचारा. मॅनेजमेंटला विचारायला गेलो तर मॅनेजमेंट बोललं की तुम्ही पहिला फी क्लिअर करा, त्यानंतर आम्ही सांगणार. पण त्यांनी काही केलं नाही. आज तीन महिने झाले त्याच्या पाठीमागे, पण कोणच काही हेल्प नाही केले. शाळेतून मला काहीच मदत नाही भेटली.
अ, आम्ही तीस तारीखला एप्रिल थर्टीला आमच्या पोरासंग हे झालं तर आम्ही जस्ट विचारायला गेलो की नक्की काय झालेलं, काय इश्यू होता, कारण आपण डायरेक्टली ब्लेम नाही करू शकत. तर इथे शाळेत आलो तर सर्व आम्ही स्टुडंटला विचारलं, पॅरेंट्सला म्हणजे टीचरला कोणाला नाही विचारलं, स्टुडंटला विचारलं की काय घडलेलं शाळेत. तर त्या लोकांनी सांगितलं की वास येत होता म्हणून टीचरनी माझ्या पोराला कॉलिन मारलं फ्रंट आणि बॅक प्रायव्हेट पार्टच्या इथे. तर ठीक आहे, आम्ही ते ऐकलं आणि मग आम्ही प्रश्न केला की हे काय प्रकार चालू आहे इथे, म्हणजे नक्की काय चालू आहे. तर बोलले की नाही, टीचर अनमॅच्युअर्ड आहे आणि ते मस्करीमध्ये झाला. म्हणलं मस्करीमध्ये तुम्ही कॉलिन मारतात आणि कॉलिन काय वस्तू तुम्हाला माहित आहे, कुठे मारायचा असतो. ते बोलता बोलता अनमॅच्युअर्ड हा शब्द निघाला. तर आम्ही जस्ट विचारलं अनमॅच्युअर्ड म्हणजे तुम्ही काय क्वालिफिकेशन घेताय, क्वालिफिकेशन तुम्ही टीचरचे काय घेताय, म्हणजे काय तुमच्याकडे पुरावा आहे.
हे अफिलिएट नंबर विचारलं.
तर ते आम्हाला उलट उत्तर दिलं आणि म्हणजे रूडली सर्व गोष्टी सांगत होतं. कुठे लिहिलं, तुमच्या हिशोबाने कुठली टीचर हवंय ते कुठे लिहिलंय आम्ही सा- आम्हाला सांगा तुम्ही. तर आम्ही विचारलं तुमच्या बोर्डमध्ये जे अफिलिएट नंबर आहे ते आम्ही कसं चेक करू शकता. तर ते बोलले ते तुम्ही चेक करा, आम्ही चेक नाही करणार, ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही विचारून करा.
हा हा माझा कार्ड
म्हणजे तिथूनच जे तीन वर्षाचा रेप्युटेशन होता शाळेत आणि प्रिन्सिपल टीचर सर्वांसमोर ते क्षणात एकदम ते स्पॉइल केला. रुडली रिस्पॉन्स, फीज पेंडिंग आहे ठीक आहे, पण तुम्ही मला काहीतरी पुरावा द्या. माझा मुलगा इथे तीन वर्ष शिकतोय, आज सेकंडला आहे. जर मी आज नाही काढलं असतं, फोर्थला काढलं असतं तर कुठल्याही शाळेत माझ्या पोराला ऍडमिशन नाही भेटली असती. कारण जो एक नंबर असतो स्टुडंट I D आणि अफिलिएट नंबर हा कुठेच नाहीये.
ते ह्यांनी दिलं मला.
ही जी शाळा तुम्ही बघता पाठीमागे कुठेच नाहीये, हे झिरो आहे. ही शाळा झिरो आहे. चार गाळ्याची शाळा तुम्ही बघू शकता. इथे जेवढे पण लोक शिकतात त्यांचा फ्युचर झिरो आहे. कारण अफिलिएट नंबर नाही, स्टुडंट आयडी नाही, आयडी नाहीये. तुम्ही कुठले पण शाळेत जावा, तुम्हाला स्टुडंट आयडी विचारा, कारण गव्हर्नमेंटचा नियम आहे ना की स्टुडंट आयडी असणार तरच आपण त्या स्टुडंटला पुढे किंवा पाठी जे काही करायचं ते करू शकतात. आता स्टुडंट आयडी नाही तर तिथे काय होणार माहिती आहे, जो मुलगा फोर्थला आहे त्याला फर्स्टला ऍडमिशन करावं लागलं, म्हणजे तीन वर्षाची फीस शून्य आहे, तीन वर्षाची मेहनत शून्य आहे.
फर्स्टला जाईल.
आपण मिडल क्लास आहे, पैसे कमवतो आणि ऍडजस्टमेंट करतो. तीन वर्षाचे पैसे कुठून गोळा करायचं आणि जे शिक्षण घेतलंय त्याचा शून्य झालंय. तर हे आम्हाला पाहिजे की ही शाळा कोण हा चालवतोय, काय आहे आणि ह्याचं काय अस्तित्व आहे का नाही.
आम्हाला टीचर्स
कारण अफिलिएट नंबर तुम्ही बघू शकतात, हे वाटतं कोणाची तरी बर्थ डेट आहे, कारण अफिलिएट नंबर फोर नंबरचा नसतो, सेव्हन डिजिटचा असतो, चार नंबरचा नसतो हे.
सेवन सेवन डिजिट असतो.
आणि विचारायला गेलं तर ते लोक अंगावरती येतात, अरे तुरेंनी बोलतात, म्हणजे लिटरली ते लोक हॅरेसमेंट करताय फक्त एक लिव्हिंग सर्टिफिकेटसाठी. आणि लिव्हिंग सर्टिफिकेटचा हा एक मुद्दा होता, पण माझ्यासारखे बरेच पॅरेंट्स ना इथे मूर्ख झालेत, कारण त्यांना माहितीच नाही आपण काय ऍडमिशन करतोय. स्कूल छोटी आहे, शिक्षण चांगलं असेल याच्यासाठीच करतोय ना. पण इथे काय होतोय, शिक्षण चांगलं आहे नो डाऊट, पर जे स्कूलची मॅनेजमेंट आहे ना ते झिरो आहे.
लिव्हिंग सर्टिफिकेट जे आहे त्याच्यावरती दिलेलं आहे की आजही मेन्शन आहे की औरंगाबाद, तर औरंगाबादचं नामकरण हे गेल्या तीन वर्षापूर्वीच अ, छत्रपती संभाजी अ, महाराज यांच्या नावावर दिलेलं आहे. पण अजूनपर्यंत त्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरती पण किंवा त्यांच्या ॲड्रेसवरती पण अजूनपर्यंत असा कुठचाही अ, त्यांनी नाव टाकलेलं नाही आहे. याचा याचा अर्थ असा की हे कुठचेही शासनाचे निय- नियम आणि अशा कुठच्याही काही गोष्टी आहेत, कायद्याच्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी यांच्याकडून वाऱ्यावर सोडल्या जातात आहेत.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता पुढचं पाऊल आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत अ, जे आमचे विभाग आहे त्यांच्याशी डिस्कस करणार आणि जे साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही ह्या काना ह्या गोष्टी कानावर टाकू आणि पुढील अशा काही गोष्टी असतील तर त्यांच्या मार्फत जे काय होतील ते पक्षाच्या मार्फत आम्ही करूच नक्कीच.
अ, ज्यावेळी आमच्या पक्ष कार्यालयात आले त्यावेळेला सगळी आम्ही पेपर चेक केले यांचे. यांनी भरपूर प्रकारे म्हणजे पेपर वर्क केलेलं, आर टी आय वगैरे टाकलेला, सेंट्रल गव्हर्नमेंटचा यांना रिवर्ट पण आला की अशी कोणतीही शाळा आमच्या माहितीच्या अधिकारामध्ये येत नाही. ते विचारपूस करण्यासाठी हे यांच्याकडे आले तर ही मॅडम जी आहे त्यांनी उत्तर असं दिलं की आमची शाळा R T R T I अंतर्गत येत नाही. हे तर म्हणजे मोठं उत्तर दिलेलं त्यांनी. आणि यांची शाळा यांच्या घरातल्या अधिकारामध्ये चालते आणि जी मॅडम आहे यांची, त्या पहिली गोष्ट तर फीस त्या स्वतःच्या अकाउंटवर घेतात जी प्रिन्सिपल, आणि एल सी जी यांना मिळाली आहे औरंगाबादची, त्यावर त्या मॅडमचं नाव खालती स्कूल टीचर असं नमूद केलेलं आहे. तर याच्या पुढची कारवाई ते आमचे अ, विद्यार्थी सेना ते आहेत त्यांच्या मार्फत आम्ही करूच. जर अधिकृत असेल तर ठीक, वेल अँड गुड. जर अनधिकृत असेल तर त्याच्यावर कारवाई तर होईल. जर नाही झाली कारवाई तर manse ज्या आपल्या स्टाईलनी कारवाई करेल, आंदोलन किंवा जे काही करावं लागेल ते आम्ही करू, पण ही शाळा आम्ही चालू देणार नाही.
नमस्कार. nalasopara येथील होवर्ड शाळेतील एका विद्यार्थ्यावर कोलिन टाकून त्यांच्या पॅन्टमध्ये हा प्रकार घडल्याचे मला श्री देसाई पत्रकारांनी सांगितले. मी आता बाहेर आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे, प्रत्यक्ष तिथे जाऊ शकलो नाही. पण अशा प्रकारे काय प्रकार घडला असेल, त्याचबरोबर शाळेच्या परवानगीमध्ये काय त्रुटी असतील, परवानग्या चुकीच्या पद्धतीने असतील, तर निश्चितपणे मी शिक्षण अधिकारी असतील आणि शासनाकडे या संदर्भात तक्रार करीन आणि त्या विद्यार्थ्यांचं, जे विद्यार्थी त्या शाळेत शिक्षण घेतात त्यांचं शैक्षणिक वर्ष फुकट न जाता त्या शाळेवरती काय कारवाई करायची असेल त्याप्रमाणे मी श- सरकार दरबारी यासाठी प्रयत्न करेन. धन्यवाद.